हज यात्रेसाठी मुंबईपेक्षा नागपूर तसंच छत्रपती संभाजीनगर शहरात आकारण्यात येणारी जादा रक्कम कमी करण्यासाठी लवकरच मुख्यमंत्र्यांसमवेत बैठक घेण्यात येणार आहे.
नागपूर आणि औरंगाबाद इथून हज कमिटी महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून जाणाऱ्या हज यात्रेकरूंना मुंबईपेक्षा अंदाजे चाळीस ते पन्नास हजार रुपये रक्कम जास्त द्यावी लागत आहे. हा फरक कमी करण्यासाठी लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वेळ घेऊन मंत्रालयात बैठक घेण्यात येणार आहे. या बैठकीत महायुती अल्पसंख्याक विभाग प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाकडून हा फरक कमी करण्याची मागणी करण्यात येणार आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुऱ्हाण यांनी नागपूर हज कमिटी कार्यालयात आयोजित केलेल्या महाराष्ट्र राज्य हज कमिटीचे चेअरमन आसिफ उस्मान खान, महाराष्ट्र राज्य हज कमिटीचे कार्यकारी अधिकारी इम्तियाज काझी यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठकीत चर्चा करण्यात आली. तसंच दोन हजार चोवीस हज कमिटी ऑनलाईन फॉर्म भरण्याची मुदत वाढवावी अशी मागणी देखील वसीम बुऱ्हाण यांनी या बैठकीत केली.